सदस्यांकडून येतं हे मला अभिमानानं सांगावं असं वाटतं. मात्र एक वेळ हा कुठून काही आपण आणू शकत नाही. माझीही किती इच्छा असली तरी सुद्धा आपण त्यावर काही उपाय करू शकत नाही, कुठूनही त्याची वेगळा वेळ आणू शकत नाही. त्यामुळे सन्माननीय सदस्यांना प्रत्येकाला माझी विनंती आहे की कृपया प्रयत्न पाच मिनिटाच्या मर्यादेत बोलण्याचा करा. जे ठळक मुद्दे आहेत, आधीच्या आपल्या सन्माननीय सदस्याच्या बोलण्यात जे मुद्दे आलेले असतानाच मला याचं भान आहे की सामान्य मुंबईकरांना जो त्रास होतोय तो आपण प्रत्येकानं मांडला पाहिजे. पावसाळा तोंडावर आलेला आहे, त्यामुळे पाण्या दूषित पाण्याचा प्रश्न अनेक भागांमध्ये भेडसावतो. आपण वेळेआधीच ते सांगणं हे जास्त महत्वाचं ठरेल. त्यामुळे पाण्याच्या विषयी बोलताना कृपया टंचाईवर बोला, टँकर माफियांच्या माझ्याविषयी बोला, त्याला कशा पद्धतीनं स्थानिक वॉर्ड पातळीवरचे अधिकारी अप्रत्यक्षरित्या पाण्याच्या कप घोषित कपात नसताना कपात करून साथ देत असतात ते सुद्धा मांडा. मात्र त्याच वेळी पावसाळ्यात उद्भवू शकणाऱ्या दूषित पाण्याच्या समस्येविषयी सुद्धा आतापासूनच आपण सूचना करा, ही माझी विनंती आहे.
लोकसभेतनं येतो, मालाड या विधानसभेतनं येतो. आपल्याकडे सतरा रिझर्वायर्स आहेत, सहाशे पन्नास किलोमीटर आपले ट्रान्समिशन मेन्स आहेत, त्याच्यानंतर तीन हजार किलोमीटर आपले डिस्ट्रीब्युशन मेन्स आहेत, तीन हजार दोनशे किलोमीटर सर्व्हिस पाईप्स आहेत. मी मालाड या विभागात असल्यामुळे तिथे उच्चभ्रू सोसायटी पण आहे आणि एकदम गरीब सोसायटी पण आहे, म्हणजे झोपडपट्टी पण आहे आणि चोपन्न माळ्याचे टॉवर्स पण आहेत. जसं आपण सांगितलं की टंचाई कशामुळे होते, तर टंचाईला सर्वात पहिली गोष्ट आहे जे मी जे चाळ सिस्टीम्स आहेत, झोपडपट्टी तिकडे तुम्ही म्हणू शकत नाही, पण ज्या बिल्डिंग्स आहेत मग त्या बिल्डिंग चार माळ्याच्या असो नाहीतर चोपन्न माळ्याच्या असो, त्या बिल्डिंग्समध्ये सर्वात पहिले जी वॉटर टँक आतमध्ये लावली जाते त्याला मनाई करायला पाहिजे आपल्याला. ॲक्च्युली बघायला गेलं तर वॉटर टँक लावण्यासाठी कमिशनर मुंबई मुंबई महानगरपालिकेच्या कमिशनरची परवानगी लागतेच, पण त्या परवानगीला बगल दिली जाते, त्याच्यामुळे ती कंपल्सरी करावी सगळ्यांना, हे एक माझं उद्दिष्ट आहे. तसंच जे आता is doing बिझनेसच्या नावाखाली आघाडी सरकारने जे आयोजन मांडलं की प्रत्येकाला पाणी, प्रत्येकाला पाणी द्यायला पाणी कसं नसतं. प्रत्येक घर म्हणजे तुम्ही लाख फुटाचं जरी घर घेतलं आणि दहा फुटाचं जरी घर घेतलं तरी त्या घरामध्ये पाचच माणसं पकडली जातात. हे शक्य आहे का? आज जो लाख फुटाचं घर घेतो त्याच्या घरात पाच माणसं असू शकतात का? जसं पहिलं नव्हतं मुंबईत, आता एकशे पस्तीस litre per day per person माणसाला पाणी दिलं जातं. त्या टॉयलेट
झाले असल्यामुळे त्याच्यामध्ये दोन कुटुंब वाढले गेले आणि पाण्याचं कोणत्याही प्रकारे नियोजन केलेलं नसल्यामुळे चारकोप गोराई किंवा मालवण या ठिकाणी लोकांना खूप त्रास होत आहे. आणि याच्यासाठी आपण महापौर म्हणून एक ठराव मंजूर करून आपण आयुक्ताकडे देऊन त्या पाण्याचा वाढीव वेळ आणि दाब वाढवून घेण्यात यावा अशी मी आपणास विनंती करतो.
भविष्यवेधी नियोजन खरं तर करावं अशी अपेक्षा असते, मात्र अनेकदा अशा प्रकारचे काही विभागांचे प्रश्न असतील, आपण त्याच्यावर नक्कीच आज या चर्चेनंतर तशा प्रकारचा एक ठरावाचा मसुदा तयार करण्यासाठी
सन्माननीय महापौर साहेब, मला पाणी या विषयावरती बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वप्रथम आपले आभार व्यक्त करतो. मी साहेब उत्तर मध्य मुंबई वांद्रे विधानसभेतून येतो. आमच्या विधानसभेत साहेब तुम्ही बघितलं तर उच्चभ्रू म्हणजे बी जे सी सारखं व्यावसायिक केंद्र आहे आणि दुसरा भाग बघितला वाकोला, सांताक्रूज, खार, याच्यामुळे हा झोपडपट्टीने व्याप व्यापलेला भाग आहे. त्याच्यामध्ये साहेब आम्ही जवळजवळ वर्षभर.
नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्याची जी कामगिरी बजावली त्याबद्दल भारतीय मांडला जावा. त्यानंतर पुढच्या टप्प्यात आपण कामकाजाला सुरुवात करू. अवधूत चव्हाण,
अभिनंदन करणारा ठराव या ठिकाणी आपण मांडला. खरोखरच भारतीय सैन्यातील तिन्ही दलांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, कारण भारत काय आहे हे या प्रतिहल्ल्याने आपण दाखवून दिलेलं आहे. परंतु याचा राजकीय फायदा अनेक पक्ष या ठिकाणी घेत आहेत.
महोदय, बावीस एप्रिलला पहलगाममध्ये पर्यटकांवरती त्यांची निर्घृण हत्या झाली. म्हणजे सुरक्षेतल्या त्रुटी, तिथे त्यांचं संरक्षण नव्हतं, म्हणजे काश्मीर सारखा इतका संवेदनशील भाग. आता ह्या गोष्टी अनेक वेळा चर्चेला गेल्या, पण त्याला एक उत्तर म्हणून सहा मेच्या दिवशी आपल्या सैन्याने अभूतपूर्व पूर्व असा पराक्रम गाजवला आणि अभिमान आहे. मग एकोणीसशे पासष्ट, बासष्ट, पासष्ट, एकाहत्तर किंवा कारगिलचं युद्ध असू दे, प्रत्येक वेळी भारतीय सैन्याने असं आहे की याचा राजकीय फायदा घेण्यासाठी तिरंगा यात्रा करतात. आता माझे सहकारी म्हणाले अवधूत चव्हाण, पण ज्या आमच्या कुरेशी आणि व्योमिका सिंग म्हणजे आपले मिस्त्री विक्रम मिस्त्रींच्या बरोबर त्यांनी पत्रकार परिषदेत ज्या घटनेचा म्हणजे भारतीय महिला सेना दलातल्या ज्या प्रकारे इकडे ते बाजू मांडत होत्या आणि सगळ्या अपडेट होत्या, त्यांच्याबद्दल तुम्ही अशा अपशब्द वापरता. दुसरे एक मंत्री म्हणतात की तिन्ही दलाच्या म्हणजे सैन्याचे तिन्ही सैन्य हे दरवेळी आपल्या पराक्रमाची पराकाष्ठा करत असते. पण असे मी पहिल्यांदा बघतो असं की याचा कुठेतरी राजकीय फायदा घेतला जातोय आणि त्याचे इव्हेंट केले जात आहेत. याच्या पुढे तरी भारतीय जनता पक्ष किंवा जे आहेत त्यांनी थोडी तरी संवेदनशीलता दाखवावी. मी भारतीय दल-, दलाचे, सेना दलाचे पुन्हा एकदा
वैष्णवी सरफरे.
हल्ला झाला त्यामध्ये आपले आपल्यासारखे सर्वसामान्य नागरिक जे तीनशे सत्तर कलम हटल्यानंतर अगदी आनंदात काश्मीर पाहायला गेले होते आणि त्यांच्यावरती अगदी अचानकपणे बेसावतपणे जो हल्ला झाला, अतिरेकी हल्ला झाला, त्याबद्दल अक्ष मनापासून त्यांचा निषेध करते. ज्या अतिरेक्यांनी जो हल्ला केला त्याचा निषेध आहेच, पण या अतिरेक्यांना राहायला जागा देणारे, त्यांना थारा देणारे तिथले स्थानिक जे आहेत त्यांनाही शोधण्याचं काम सैन्याने केलं. म्हणजे सैन्याने जे काम केलं, त्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त केले, त्याबद्दल कोणाही भारतीयाला जसं अभिमान वाटेल तसंच मला आहे. त्यांचं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. पण की आहे का सत्तेत बसण्याची पहिली गोष्ट, आणि सत्तेत बसल्यानंतर जे सत्तेत आहेत ते त्यांना काहीच बोलत नाही, त्याच्यावरती काहीच ॲक्शन घेत नाही, हे आमचं दुर्दैव आहे. महिला म्हणून आमचं खरंच दुर्दैव आहे की आमच्यासारख्या आता प्रत्येक क्षेत्रात दारावरती टांगून तलवार डोक्यावर ठेवून ज्या महिला रणांगणावरती खेळत जातायत, युद्ध खेळतायत, त्या महिलांबद्दल तुम्ही अपशब्द बोलताय, याच्यासारखं निंदनीय बाब नाही. मागणी करते, पण तो केंद्र शासनाने मनावर घेतलं पाहिजे असं मी म्हणेन. आणि खरंच आपल्या सैन्याचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे, बोलावं तेवढं कमी. आपण आपल्या सैन्याने दाखवून दिली त्याबद्दल त्यांचा खरंच अभिमान. आपल्या सैनिकांचं करावं तेवढं कौतुक कमी. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
अवधूत चव्हाण पेक्षा देशाचं हित मोठं असतं, त्यामुळे आताच वैष्णवी करकरे यांनी जे म्हटलं, केंद्र सरकारकडे आपण नगरविकास खात्याच्या माध्यमातून प्रसंगी राज्यपालांना मुंबई महापालिकेचे शिष्टमंडळ नगरसेवकांचं भेटून त्यांच्यासमोर आपण एक हा नक्कीच प्रस्ताव मांडू की अशा सोफिया कुरेशी यांच्याविषयी म्हटलं गेलं किंवा भारतीय सेना दलांना राजकीय नेत्याच्या चरणी ठेवण्याची भाषा वापरली गेली, त्याचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. त्यामुळे अशा प्रकारचा कायदा ही काळाची गरज आहे, कारण अशा प्रकारे इतक्या घाणेरड्या पातळी कोटी मुंबईकरांच्या माफ करा एक कोटी चाळीस लाख मुंबईकरांच्या भावनाच आपल्या तिघांच्या मुखातून व्यक्त झालेल्या आहेत, सभागृहाच्या भावना आहेत, त्या आपण नक्कीच पोहोचवूया. आता आपण पुढच्या कामकाजाकडे वळूया. दोन महत्वाचे मुद्दे आजच्या कामकाजासाठी आपण तसे समोर ठेवलेले आहेत. एक आहे पाण्याचा प्रश्न, खूपच महत्वाचा आहे, त्याविषयी मी बोलतोच, परंतु फेरीवाला धोरणाविषयी सुद्धा आपल्याला बोलायचं आहे. आणि प्रत्येक सदस्याला माझी विनंती आहे, कारण तुम्ही सर्व लोकांमध्ये काम करणारे आहात, प्रत्यक्षात अनुभव घेतलेली लोक आहात, त्यामुळे तुमच्या तोंडून अनुभवाचे बोल येतात. अनेक एक्सपर्ट कमिटी आपण I I T पासून नेमतो, त्या तज्ज्ञांकडून जे येत नाही ते तुमच्यासारख्या सदस्यांकडून येतं, हे मला अभिमानानं सांगावं असं वाटतं. मात्र एक वेळ हा कुठून काही आपण आणू शकत नाही. माझीही किती इच्छा असली तरी सुद्धा आपण त्यावर काही उपाय करू शकत नाही, कुठूनही त्याची वेगळा वेळ आणू शकत नाही. त्यामुळे सन्माननीय सदस्यांना प्रत्येकाला माझी विनंती आहे की कृपया प्रयत्न पाच मिनिटाच्या मर्यादेत बोलण्याचा करा. जे ठळक मुद्दे आहेत, आधीच्या आपल्या सन्माननीय सदस्याच्या बोलण्यात जे मुद्दे आलेले आहेत करतानाच मला याचं भान आहे की सामान्य मुंबईकरांना जो त्रास होतोय तो आपण प्रत्येकानं मांडला पाहिजे. पावसाळा तोंडावर आलेला आहे, त्यामुळे पाण्या दूषित पाण्याचा प्रश्न अनेक भागांमध्ये भेडसावतो.
अनेकांनी आपल्या विभागातल्या ज्या काही समस्या मांडल्या कसं पाहता?
आज आपण बघितलं तर दोन महत्त्वाचे विषय घेतलेले, एक पाण्याच्या संदर्भातला आणि एक फेरीवाला धोरणाच्या संदर्भातला. या दोन्ही मुद्द्यांवर सभागृहामध्ये अतिशय सकारात्मक अशी चर्चा झाली आणि मला असं वाटतं पाणी गळती, टँकर माफिया, नंतर पाण्याचं नियोजन, त्यानंतर रेन वॉटर हार्वेस्टिंग याच्यासारखे महत्त्वाचे मुद्दे याच्यावर चर्चा या सभागृहात आज पाण्याच्या संदर्भात झाली. तसंच फेरीवालाच्या धोरणाच्या मुद्द्याच्या संदर्भात ज्या पद्धतीने बेशिस्तपणे फेरीवाले वागतात किंवा त्यांचं जे त्यांना जे लायसन द्यायचं जे धोरण आहे त्याच्यामध्ये असलेल्या त्रुटी, त्याचप्रमाणे इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना या फेरीवाला धोरणाच्या माध्यमातून रोजगार मिळाला पाहिजे, या सगळ्या मुद्द्यांवर अतिशय चांगल्या प्रकारची चर्चा झाली. आणि सन्माननीय आजचे प्रतिमहापौर श्री तुळशीदास भोईटे सर यांनी सुद्धा अतिशय उत्कृष्टपणे आजचं हे सभागृह त्यांनी चालवलं.
नक्कीच बाल निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्व मनसे पदाधिकाऱ्यांकडे अशी रंगीत तालीम म्हणता येईल अशी ती करून घेण्यात येते.
नाही, निश्चितपणे असं आहे की आणि गेले महत्त्वाची गोष्ट आहे की तीन वर्ष आज महानगरपालिका नाही आणि प्रशासनाचा मनमानी कारभार चाललेला आहे, याला कुठेतरी चाप बसावा या दृष्टिकोनातून आम्ही हे करतोय आणि रंगीत तालीम तर आहेच.
पुढच्या वेळीचं प्रति सभागृह कुठे भरवलं जाईल आणि कशा
पुढच्या वेळेला आम्ही आपण बघितलं असेल तर पहिलं आपण मुंबई शहरात भरवलं, आज मुंबई पूर्व उपनगरात भरवलं, पुढच्या वेळचं हे मुंबई पश्चिम उपनगरात.
पाणी प्रश्न असेल किंवा फेरीवाला धोरण असेल, या दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवर विशेष चर्चा झाली. या संदर्भात आयुक्तांकडे कशा प्रकारची मागणी केली जाईल, त्याची दखल घेतली जाईल का?
निश्चितपणे मागच्या वेळेचं मागच्या वेळेचं सुद्धा आम्ही मिनिट्स आयुक्तांना दिलेले आहेत आणि या वेळेचे सुद्धा मिनिट्स आम्ही आयुक्तांना देऊ.
आयुक्त दखल घेतील का?
घ्यावी लागेल. शेवट आज हे जे इथे प्रतिनिधी बोलतायत ते काय त्यांचं म्हणणं मांडत नाही, हे मुंबईकरांचं म्हणणं मांडतात.
दखल जर नाही घेतली तर पुढची भूमिका?
मग आम्ही आहोत आणि ते आहे.